सोलापुरातून सोमनाथ काका रगबले युथ फौंडेशनच्या वतीने पंधराशे भाविकांना काशी, अयोध्या आणि प्रयागराजचं दर्शन होणार आहे. हा सात दिवसीय प्रवास एक ऑगस्टला संध्याकाळी पाच वाजता सुरू होणार आहे.
सोलापूर येथील सोमनाथ काका रगबले युथ फाउंडेशनने पंधराशे भाविकांसाठी काशी, अयोध्या आणि प्रयागराजच्या दर्शनाचा सात दिवसीय रेल्वे प्रवास आयोजित केला आहे. रेल्वे विभागाने यासाठी खास रेल्वेची व्यवस्था केली असून प्रत्येक बोगीत एक डॉक्टर, चार स्वयंसेवक आणि एक महिला सहाय्यक असणार आहे. हा प्रवास एक ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता ऑफिस सोलापूर येथून सुरू होईल आणि पाच ऑगस्टला अयोध्येतील आरतीनंतर रात्री सोलापूरला परत येईल. या उपक्रमामुळे अनेक भाविकांना तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेता येणार आहे. सोमनाथ काका रगबले युथ फाउंडेशनने यापूर्वीही अनेक सामाजिक उपक्रम राबवून समाजसेवेचा आदर्श घालून दिला आहे.
येणाऱ्या एक ऑगस्टला काशी, अयोध्या आणि प्रयागराज ही यात्रा आपल्या भागातील सर्व गोरगरिबांना घेऊन ही यात्रा करण्यासाठी गेल्या पंधरवड्याखाली महिन्याखाली आम्ही सगळ्यांना आवाहन केलं आणि सर्व लोकांनी आमच्या या प्रवासामध्ये प्रत्येकाने आपलं स्वतःचं नाव नोंदवून या प्रवासामध्ये त्यांनी त्यांची हजेरी लावलेली आहे. साधारणतः या प्रवासामध्ये एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत हा प्रवास राहणार आहे. या प्रवासामध्ये आपल्या भागातील जे नागरिक आहेत ते पंधराशे जवळजवळ नागरिक आम्ही या प्रवासामध्ये नेणार आहोत. या प्रवासामध्ये त्यांना या रेल्वेमध्ये नेणं, त्याबरोबर रेल्वेमध्ये जेवण, नाश्ता, चहा, पाण्याची बाटली, त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी मुक्काम होतील त्या ठिकाणी त्यांच्या मुक्कामाची सोय आणि त्यांना रेल्वेमधून उतरल्यानंतर ज्या स्थळाला आपल्याला न्यायचं त्या ठिकाणी वाहनाची व्यवस्था, त्या काही ठिकाणी बोटिंगची व्यवस्था, अशा सर्व माध्यमातून आपण या पंधराशे लोकांचं प्रवासाची सुविधा देण्याचा या माध्यमातून प्रया प्रयत्न केलेला आहे.
त्यांचं नाव आहे.